औंढा नागनाथ येथे विघ्नहर्ता हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ. महंत आत्मानंद गिरीजी महाराज, आमदार संतोष बांगर यांची उपस्थिती. औंढा नागनाथ शहरातील जुने बसस्थानक परिसरात गुढीपाडव्याचे औचित्य साधून विघ्नहर्ता हॉस्पिटलचा शुभारंभ नुकताच पार पडला. विघ्नहर्ता हॉस्पिटलचे उद्घाटन महंत आत्मानंद गिरी महाराज गांगलवाडी व आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते झाले. डॉक्टर नारायण साहेबराव काचगुंडे पाटील यांनी विघ्नहर्ता हॉस्पिटल औंढा नगरीत टाकले. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख राम कदम, सुभाषराव बांगर, गुरुवर्य डॉक्टर सुरेश जंगले, संचालक शरद हॉस्पिटल, औंढा डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर विलास खरात, नगराध्यक्ष SP कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, डॉक्टर श्याम हिवरकर, सुभाष कळंबे शिक्षक, श्रीराम राठी, आनंद झांजी, प्रदीप गंभीरे, बाळासाहेब ठाकूर, गौरव पुराणिक, विजय काचगुंडे, विठ्ठल काचगुंडे, गुलाब काचगुंडे, पंडित काचगुंडे, भगवान काचगुंडे, बाळासाहेब काचगुंडे, रामराव काचगुंडे, मारोतराव काचगुंडे, भुजंगराव काचगुंडे, सुभाष काचगुंडे, रावसाहेब काचगुंडे, परमेश्वर काचगुंडे, गजानन काचगुंडे यांच्यासह डॉक्टर असोसिएशन संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह अंजनवाडा गावातील प्रतिष्ठित नागरिक दवाखान्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.